हॅलो फ्रेंड, चला तर आज मला तुमच्याशी एका नवीन विषयावर बोलायचं आहे. जो विषय असा आहे की एक समाज कल्याणची एक योजना आहे. तर नक्कीच मला तुम्हाला त्याच्याविषयी सांगायचं आहे. परंतु त्याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही यूट्यूबला पाहिलंच असेल की याच्या अगोदर व्हिडिओ बघतो आपण की ज्याच्यामध्ये ज्या योजनाची माहिती दिलेली असते बऱ्यापैकी, आणि परंतु ती फक्त उगाचच काहीतरी फेक अशी योजना असते आणि उगाचच त्यांचे व्ह्यूज म्हणजे वाढवण्यासाठी म्हणून बरेच जण असं योजना बनवत असतात. परंतु मला तरी असं नक्कीच वाटते की हा जो विषय आहे हा खूप म्हणजे नाजूक विषय आहे आणि आपण ज्या योजना सांगतोय, त्या गव्हर्नमेंट ज्या योजना राबवतोय, तर त्या योजना नक्कीच एखाद्या होतकरूसाठी ज्यांनी गरजू आहे तर नक्कीच त्यांच्यासाठी असतात. मग आपण त्यांचं उगाचच हे करायला नाही पाहिजे. खोटी माहिती देऊन त्यांना आपण त्यांच्यापर्यंत आपण चुकीची माहिती पोहोचवणं हे नक्की चुकीचं आहे. म्हणून मी जे तुम्हाला सांगत आहे योजनेविषयी माहिती, ती जेन्युअनली खरंच खूप खूप म्हणजे प्रॉपर आहे आणि नक्की शुअर आणि 100% पूर्ण होणारीच आहे. त्यामुळं आपल्याच्याने जर कोणाला मदत होत असेल तर नक्कीच आपण करा. तर त्याविषयीच मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. तर तुम्हाला सांगणार आहे मी की महिला आणि बालविकास म्हणजे समाज कल्याणचं ऑफिस असते, आपल्याला माहिती आहे प्रत्येक जिल्ह्याला एक समाज कल्याणचं ऑफिस असते. तर तिथे जाऊन आपल्याला महिला व बाल कल्याणचं एक ऑफिस असते, त्याच्यामध्ये सुद्धा महिला बाल कल्याणचं, तर तिथे त्यांच्या अंडर ही योजना राबवली जाते. तर योजना अशी आहे की ज्यांचे पाल्य म्हणजे असे विद्यार्थी की किंवा असे मुलं की ज्यांचं आई किंवा वडील यांचं निधन झालेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना मदत म्हणून गव्हर्नमेंटने खूप चांगली एक स्कीम योजना चालू केलेली आहे. परंतु मी जिथपर्यंत पाहते तिथपर्यंत बऱ्याच लेडीजला किंवा ज्यांना खरंच याची खूप जेन्युइनली गरज आहे तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचतच नाही. आणि मग काय होतंय, त्यांनी असा एखादा व्हिडिओ पाहिलेला असते यूट्यूबला आणि त्याच्यावर अशीच उगाचच माहिती दिलेली असते योजनेची, मग ते त्याबद्दल माहिती विचारतात तर ती काही खरी निघत नाही, मग त्याच्यामुळे त्यांचाही त्याच्यावरचा विश्वास उडालेला असतो. म्हणून आपल्याला मी मुद्दामूनच हा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर बनवण्याचं कारणच असं आहे की नक्कीच आपण जेही आपण व्हिडिओ पाहणारे माझे सबस्क्रायबर्स आहेत आणि माझे जे तुम्ही फ्रेंड्स आहेत तर ते नक्कीच तुम्ही वेल एज्युकेटेड आणि सुशिक्षित आहात, ग्रॅज्युएशन झालेले आहात आणि नक्कीच तुम्ही एका शिक्षकी पेशातले आहात, म्हणून तुम्ही दिलेली माहिती जी आहे तर ती नक्कीच समोरच्याला खरीच वाटेल आणि त्यांना त्या समोरच्या व्यक्तीला नक्कीच फायदा होईल अशी आशा बाळगते आणि त्या आशेतून मी हा व्हिडिओ बनवायले. आणि नक्कीच तुम्ही आपल्याच्यानी खरंच नाही एका एका जरी लेकराला जरी मदत झाली ना तर खूप महत्त्वाची आहे खूप. तर या योजनेतील सर्व बारकावे आणि सर्व मानधन काय भेटते हे सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा तुम्ही महिला बालकल्याणचं जे ऑफिस आहे प्रत्येक जिल्ह्याला आहे ते जिल्ह्याला, आणि तिथे गेल्यानंतर विचारायचं की महिला बालकल्याणचं कुठं आहे, तर तिथं बालसंगोपन ही एक योजना आहे. बालसंगोपन म्हणून योजना आहे ज्याच्यामध्ये याच्या अगोदर 1100 रुपये असं प्रतिमाह त्यांना म्हणजे पैसे दिले जात होते. कोणाला, जे त्या विद्यार्थ्याला की ज्यांचे पालक म्हणजे ज्यांच्यामध्ये आई किंवा वडील दोन्हीपैकी कोणी नसेल किंवा दोन्ही नसतील तर त्यांना लाभ मिळतो. त्यांच्या संगोपनासाठी गव्हर्नमेंट 1100 रुपये देत होतं, परंतु आता त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, जी आहे 2250 रुपये वाढ आहे. 2250 रुपये प्रतिमहा भेटणार आहेत. आणि ही जी स्कीम आहे तर त्या लेडीजच्या किंवा त्या एखाद्याच्या दोन जर मुलं असतील तर दोनही मुलाला त्या योजनेचा लाभ घेता येतो. आणि याचा आणखीन एक चांगला असा फायदा आहे की ही जी योजना आहे तर ती लेकरांच्या 18 वर्षापर्यंत त्यांना हा जो लाभ भेटणार आहे योजनेचा बालसंगोपनासाठीचा, त्याच्यामुळं आणि हा जो त्यांना येणारा जो निधी आहे तर त्याच्यामध्ये दरवर्षी गव्हर्नमेंट वाढ करत असते. तर नक्कीच ही योजना खरंच खूप म्हणजे चांगली आहे आणि आपल्याच्याने जर एक जरी लाभार्थ्याला मदत झाली ना तर नक्कीच तुमचं म्हणजे तुम्हाला म्हणजे खूप सॅटिस्फॅक्शन होईल. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे, मला तर म्हणजे खूपच म्हणजे हे वाटते की मी स्वतः असे भरपूर जणांना याची माहिती दिली बरं, आणि त्यासाठीच माझ्या असं मनात आलं की हा व्हिडिओ सुद्धा आपण सुद्धा बनवा आणि आपलं ऐकून जर कोणी मदत करत असेल तर नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे ती. तर बघा, त्याच्यासाठी महिला बाल कल्याणला गेल्यानंतर असा एक फॉर्म भेटतो, हा फॉर्म घ्यायचा त्यांच्याकडून. त्याच्यामध्ये काय काय डॉक्युमेंट लागतात हे सर्व सांगते मी तुम्हाला. आणि ते नेहमी कंटिन्यू चालूच आहे बरं, त्याला काही कोणती लिमिट नाही आहे, काही नाही आहे. त्यामुळं जे असतील गरजू तर त्यांना तुम्ही नक्कीच सांगा. असा एक फॉर्म घ्यायचा त्यांच्याकडून, त्या फॉर्मवर सर्व डॉक्युमेंट दिलेले आहेत. डॉक्युमेंटमध्ये असं आहे की रहिवासी प्रमाणपत्र आहे, त्याच्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र एक आहे, त्याच्यानंतर बालकाचे आणि पालकांचे म्हणजे त्या दोघांचं, आईचं सुद्धा आणि त्यांच्या मुलाचं सुद्धा, दोघांचे आधार कार्ड लागतात. त्याच्यानंतर त्यांचा म्हणजे आईचा आणि मुलाचा दोघांचा पण त्यांच्या घरासमोर काढलेला एक साधारण घर असतं ना, तर त्याच्यासमोर काढलेला दोघांचा एक फोटो पाहिजे, बोनाफाईड एक पाहिजे आपल्याला, बोनाफाईड एक लागेल. त्याच्यानंतर त्या म्हणजे मुलांचं किंवा त्या विद्यार्थ्यांचं जेही त्यांच्या पालकाचं मृत्यू प्रमाणपत्र एक लागणार आहे. आणि त्याच्यानंतर काय आहे की पालकाचे म्हणजे त्या जे विद्यार्थी आहेत लाभार्थी त्यांच्या आईचं किंवा वडिलाचं त्यांचं सुद्धा बँक पासबुक एक लागणार आहे. त्याच्यानंतर त्यांचे पासपोर्ट साईज फोटो सुद्धा लागणार आहेत आणि त्याच्यानंतर झेरॉक्स प्रत सुद्धा लागते, दोन दोन झेरॉक्सचा सेट लागतो. असं अशा पद्धतीने हा मी एक सेट बनवलेला आहे, एका विद्यार्थ्याला मी सांगितलेला आहे. तर त्यांचं हे उत्पन्नाचं आहे, त्याच्यानंतर हे त्यांचं रहिवाशी आहे, त्याच्यानंतर हे त्यांचा विद्यार्थ्याचं सुद्धा बँक पासबुक बँकचं पाहिजे आणि आधार कार्ड पण आहे, ते लेडीजचं त्यांचं पण आधार कार्ड आहे. आणि माझ्या घराजवळच असल्यामुळं ऑफिस तर मी सांगते आणि देते सुद्धा माहिती त्यांना, आणि त्यांनी मला फक्त डॉक्युमेंट आणून दिलेले आहेत, आता मी तिथे सबमिट करणार आहे. नक्कीच त्यांना लाभ भेटो हीच देव ईश्वराकडे प्रार्थना. नक्कीच तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं नक्कीच कोणाला मदत होत असेल तर करा आणि या योजनेची माहिती द्या, त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, तुम्हाला जे योग्य वाटते ते करा. गव्हर्नमेंटची अशी योजना आहे आणि सतत चालूच आहे. ठीक आहे, आणि याच्यात जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मॅडम काय आहे याची आणखीन सुद्धा माहिती. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.